श्री संत सद्गुरु बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सद्गुरुनाथ संत कैकाडेश्वर महाराज की जय. गुरुदेव दत्त. शिव हर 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 महादेवाय नम. गोपाल कृष्णाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. शेतात पावसाचा गोंधळ, नांगरणीत गुडघाभर चिखल, आ सर्वांचे पाय गुडघ्या पतोर बर बटून गेलेले. आ अप्पांचे लक्ष बाळूमामा पाशी पाहते, त्यांच्या चरणाशी नवीन जोड कोल्हापुरी कापशी मिलीन न होती जराही. आ किंवा धोत्रावरी साधा ठिपकान दिशे कोठेही. आ चिखलांचा पाकडे मामाचे लक्ष, आ जाता सडती शिवी ते वेळा, माझ्या पायाकडे काय पाहतोस, आ तो तुझे चाली ठेवी लक्ष, नाही तर पडशील चिखलात देशपांड्या. आ गल्लीत बैसल्या पंगती, अंदाजे पाचशे ही मंडळी जेवती, जवळपासच्या यात्रे करोशी मामा धाडती घरी त्यांच्या. आ रात्री भजनाचा कार्यक्रम, दुसरे दिनी महाप्रसाद होऊन आ तेथेच यात्रेची समाप्ती. करुणायसा भंडारा एक वर्ष. या प्रसंगी वडाच बोध, आ प्रख्यात कलावंत योगायोग, आ तल्लीनतेने भलते प्रयोग, परिसराचे भान ठेवावे. आ बाळूमामांच्या दरबारात मल्हाराचे गायन चालत, ते वेळ वरुणराज प्रवेशित, आमंत्रण समजूनी हे तो घडेल स्वाभाविक, म्हणून ठेवावा विवेक, जागृत राहावे भक्तजनी प्रत्येक, वाहवने टाळावे. आकलेवरे अकलेचा अंकुश, तरीच उचित विशेष, अवगाहन करती निरंकुश, भलत्या पंथे वाहवने.
आ शास्त्रीय संगीत जाणकारी काय जाणो अज्ञ धनगरी, तरीही चाणाक्षपण चातुरी वक्क करते जाणत्यास, भले भले जाणते शहाणे, आचकते फसते बेसावधपणे, प्रसंगावधान नियोजने असाधारण धैर्य मातंबरी. आज येथे ओळखी असे खास, ऐसेच अकळावे मामास, क्षणोक्षणी घ्यावे प्रत्ययास, हाचे तो ग्रंथगर्भी. एका भंडारा यात्रेची आठवण आप्पा देशपांडे सांगती विलक्षण, चमत्कार घडला असे कथन प्रसंगाते करिताती. मामांची कीर्ती पसरे जैशी आ सर्व प्रकारच्या लोकांची, आ गर्दी वाढते भंडारा यात्रेशी, आ सर्व थरातील मंडळी, आ सुशिक्षित शहरी समाजातील शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, वकील, उच्च भ्रूवर्गातील आपला सेवा भाग उचलतील. उत्सवास लागत असे शिस्त, जत्रा म्हणजे असता व्यस्त, ऐसे न होता वर्तन नेमस्त, नियोजनपूर्वक होतसे. तरी ग्रामीण अज्ञजन यांचा भरणा विशेष करुण, उन्हाळ्याचे दिवस म्हणून शेतकरी ती यात्रे यात्रे प्रती. मध्यरात्री नंतर श्रमण आ यात्रे करू होते निद्राधीन, पुरुष मंडळी कांगाणे एके बाजूस स्त्रिया मुले. आ सकाळी एक मध्यम वैन श्री उत्सव मंडपे उनाक्रोश करी. आ बाळूमामांचे समोरी उरघे बळवणे, आ तुझ्या यात्रे साली धनगरा, चोरी सजाई पुतळ्यांचा हारा, आ बावीस पुतळ्यास तस्करा रात्री नेले चोरुनी. आता द्यावे तू चाणून माझे चोरलेले श्रीधन, आकांत करे रड रडून बाळूमामा बोलती तिस, ए चंडकी नको रडूस, आणून देतो तुझ्या माळेस, थोडा वेळ गप्प बैस, माळ देतो सापडवून.
आ मंडपातील सर्व कार्यक्रम थांबविते रोदना कारण. आ इतक्यात तिचा पती येऊन तिशी समजावी तसे समजावून नेतसे दूर. आ आ परी हा घटित प्रकार भंडारा यात्रेत चोऱ्या जवर न कोणाची झाली असे. आ माझ्या इतक्या वर्षाच्या यात्रेत नाहीसा प्रसंग चोरी होत बोल लागत असे मज प्रत पांडुरंगा यातून सोडवी. हात जोडून विनविते पांडुरंगासी ते प्रती आक्षण एक काय माव घटिती सर्वास कळोनी तसे. रात्री वेळ एक मनुष्य तेव्हाशी तिसरी निद्रिस्त पुतळ्याची माळ काढून घेत घराशी नेऊन ठेवीतसे. आ स्वयंपाक घरातील उतरंडी ते ते तळीच्या गाडग्यामध्ये पुन्हा उतरंड ठेवून उभे उत्सवात परत. दुसरे दिनी जेव्हा परते जेव्हा दार उघडताच पुढते आ समोर पाहे मा भुजंगाते फणा काढून बैसला. आ तस्करास न येऊ दे पुढे आ फुसकारून डसण्यास धावे मुकुटा मुकाटपणे तैसाच मागे उत्सवात परत येई. महाप्रसादाचे भोजन करी पुन्हा परतसे आपुले घरी महासर्पाचे संकट पुन्हा समोरी घाबरून परते उत्सवास. आ धावणे धर्मामाचे चरण आ स्वमुखे सांगतसे आपण मामा प्राण संकटातून करा सोडवणूक एक वेळा. आपण केला क्षम्य अपराध आ परीन द्यावा प्राणदंड एक वेळ क्षमावे पुढे न करे चोरी कदापि. आ आपण चोरी केली कैशी आ लपविले माळ कोठे कशी. आ समग्र घडल्या प्रसंगाची निर्लज्जपणे उजळणी करी. आ समस्त यात्रे करो भक्त अवाक होणे पाहत घडला प्रकार इत्तंभूत आ वर्णन करतसे तस्कर. मामा बोलती चोराशी आ जाऊन आणावे पुतळ्याशी परतुनी घ्यावा जिचा तिशी ऐवज जो तू चोरीला. आ मग भंडारा फुंकती थेट तस्कराच्या घराच्या दिशेस सोबत काही माणसास त्याच्या घरी धाडती. घाबरून परते धरी चोर आ दार उघडण्यास कापे थरथर. पाहतो तो तेथे नसे सर्प घोर निघून या गेलासे. आ आ मग तो ऐवज स्वहस्ते काढे आ घेऊन तसे जत्रेमध्ये मामा समक्ष येऊन सांडी आपण तसे क्षमापराध. आ मामा समक्ष येऊन सांडी म्हणतसे क्षमावापराध. आ मामा काठीन करते ताडन तीन वेळा पाठीशी सडकून भोचा तुझाई बहीण आहे की नाही रे. आ नंतर बोलावून त्या महिलेशी जिची चोरी होतसे पुतळ्यांची चोराशी बोलती दे. आ भगिनीशी ऐवज तिचा परतुनी चोराचे पत्नीशी बोलावून खणा नारळाने ओटी भरून हळद कुंकू लावून संपूर्ण बोळवण करीती माहेर वासिनी. आ चोराशी देते पूर्ण शपथ न परधन न परदारा व्रत मद्यपान वा वर्तन सत्य कदापि न करावे. आ क्षमा करुणे चोराशी पाठवणे करते मामा त्याची ताडन केलेले व्रण पाठीशी कायम राहते उठलेले. चोरी अथवा अपहार करुण न होय दारिद्र्य निवारण गरिबीतही समाधान पूर्ण शीला फुले जपावे. चोरी चोरी अपहार महापाप आजन्म कलंक लागत मनासावे समाधानी तृप्त तरीच दैव पालटे. आ सद्गुण बाणवावे अंगी आ तरीच उद्धार होई जगी. अवगुण दुर्व्यसने प्रसंगी ओढवेल प्राणनाश. सद्बुद्ध्याने विवेकपूर्ण सदैव असावे आचरण. आ भलत्या पंथे मार्गक्रमण फसगत होणारा पुलीच. आयशा मामांच्या आठवणी आप्पा देशपांडे बोलते जाणुनी. घडते जे वेळा आपण स्वय साक्ष सांगते. आ प्रतिवर्षीचा नित्यनेम भजन सेवा यात्रेमधून श्रद्धापूर्वक प्रतिपालन आप्पासाहेब करिता सता. त्या वर्षी भंडारा यात्रेशी आ भजनी मंडळी घेऊन सोबतीशी भंडारा यात्रा कोलेवाडी कापशी आठवण आप्पा सांगताती. आ भंडारा यात्रेस आल्यावर आप्पांचे अंगी भरला से ज्वर. भजन गायन अशक्य स्वर रुग्णाईत झालेले. आ मामांच्या मंचका खालती आणून तयास झोपविती. सेवा शुश्रूषा करते काही भजने सम. आ जेथे असे रुग्णशय्या मामा करीते एक उपाया. आपली घोंगडी पांघराया देते नूतन गंधर्वाशी. गान सेवा न होय म्हणून आप्पा म्हणे असते खिन्न. सर्वांगी भंडारा टाकून मामा सांगते विश्रांतीशी. मुकाट्याने तेच पडून न सोडावे अंतरुण. काही मरत नाही सलेका म्हणून आपास देती ताकीत. आ पडल्या पडल्या भजन श्रवण ऐसा क्रमे कदिन मामा उठवती येऊन दुसरे दिनी आप्पाशी. साबुदाण्याची लापशी आ तेथेच आपण मागविती. आप्पाशी पिण्यास सांगती जोन यावे लगविसा. आ आणखी एक दिवस विश्रांती पुन्हा घेण्यास सांगती. तैसेच आप्पा चरती मामांच्या आज्ञेप्रमाण.
तिसरे दिवशी बहिणी पाशी बैलगाडीतून नंद्याळाशी दवा पाणी करण्यासाठी बोलावती वैद्य निष्णात. आ तया सांगती बाळूमामा खर्चाची न करणे तमा, याशी होय पूर्ण रामा तोपर्यंत उपचार करावे. बहिणीकडे राहती दिवस साता तरी अंगीचा जरण उतरत. पुढे ती संकेश्वरात निष्णात वैद्य पाचारिती ते ते होतसे रोग निदान संधिवाताशे लागण खडखडीत बरे होण्यास पूर्ण बराच काळ जाईल. तीन महिने रुग्णायत संकेश्वरी राहते मुक्कामास. आ मध्यंतरा एक वेळेस मामा येती भेटावया. अशक्तपणा अंगात आ सुज पायाच्या गोट्यात आ मामा पाते दाबून तेथ म्हणते भो च्या देश पांड्या. भंडारा टाकला सर्वांगास जरी तो न झटकतोस पूर्ण बरा झालास तास आता राहील दुखणे. मामांच्या बोलण्याचे प्रत्यंतर अपासेत जन्मभर वर्षाकाठी सांधे दुखी आजार उद्भवे अधुन मधुन. आ जन्माशी ए जो प्राणी आपुले प्रारब्ध घेऊनी सचित कर्म शरीर भोगानी भोगावेच लागतसे. जे उरते क्रियमाण जे पुण्यकर्म जाणून प्रत्यक्ष होया चरण तेवढेच आचरणे विहित. अपास्याची जाणीव अद्याप ठेवती मणिभाव. मामा पूर्ण ब्रह्म स्वरूप देव मने उमजून वागती. जे घडले थोडीफार सेवा तो आपुला भाग्य ठेवा म्हणून आचरती सर्व भावा. भक्तियोग बाळूमामा प्रती. पुढे सन एक्क्याण्णव सालात कार्यक्रमाशी आदमापुरात गानसेवा सादर करीत अत्यंत बहारदार. मध्यंतरी पडे सेवेत खंड संपर्क नसे समाधी प्रसंग बऱ्याच वर्षाचा कालखंड मध्यंतरी असे उलटला. कोल्हापुरी असते वास्तव्यास नूतन गंधर्व उपादेश ख्यात असते सर्व लोकात, प्रेमे लिहितात आठवणी. आ कापशीपाशी कोलेवाडी ग्रामी भंडारा यात्रा भरतशी, नेहमी तेथील अद्भुत घटना नामी प्रसंगी सहज सांगतशी. रिवाजाप्रमाणे एकादशीचा हरी नाम जागर होता, अभप तळाशी कर कीर्तनास करत होते कीर्तन सेवा. आ हजारो श्रोत्या सहित मामा श्रवणास बैसले हरिनामा, कीर्तन रंगे डोलती सप्रेमा, सकळ श्रोतृ वर्गावडी. आ इतक्यात बापू शिनगारे हुपरी हुनाला सेवालंग घेऊनी, धनगरी ढोलांची धुमाळी धनानुन धनानुनावादन चालू करीतसे. कीर्तन श्रवणास बैसले श्रोते, तयास न काय ऐकू येते. गोंगाट ढोलांचा वाढला तेथे, कोणास काही सुचेना. स्वतः बाळूमामा वालंगापाशी जाऊन करती विनंतीशी, सावकाश किंवा दूरांतराशी वादन करावे ढोलाची. आ वालंग कर्या सावेश, ते नायकते कोणास, ते उत्साहाने विशेष आणखी जोरात वाजविती. मामा कीर्तनकारापाशी ती त्याशी जवळ येऊन सांगते, तुझे कीर्तन गंगा वाहती, न थांबवे चालूच ठेवा. तेव्हापासून श्रोतयास स्पष्ट ऐकू येई कीर्तनास, जे बैसती कीर्तने श्रवणास ते कीर्तनात दंग होती. कीर्तनास बैसले जे जाण, न ऐकू येतसे ढोलवादन, जे ढोलवादने तल्लीन तयास कीर्तन ऐकू नये. कीर्तनीच्या श्रोत्यास वाटे ढोलवादन बहुधा बंद होते, ढोलवादन ऐकणाऱ्या ते कीर्तन संपलेसे वाटते. आ दोन्ही कार्यक्रम यथा सांग, एक समय एक प्रसंग, समोरील समुदाय भाग आपलाले निवडती. ध्वनी लहरीवरी नियंत्रण, अद्भुत सामर्थ्याचे दर्शन. क्षण एक वेळ प्रसंगातून सर्वास दावती बाळूमामा.
सर्वास दावती बाळूमामा. सृष्टी निवास देऊनी छेद, अतर्क लीला दाविती भेद. नवकले ले कोणास कोडे, मनुष्य मात्राशी जाणत्या. आयशा स्वरूपी नाना लीला, भंडाऱ्यास येणाऱ्या लोका सकला. अद्याप हे वेळोवेळा अनुभविती भक्तजन. नूरमा नामेक श्री मुस्लिम, गावोगावीच्या बाजारातून लोण्याची खरेदी विक्री करून उदरनिर्वाह चालवितसे. गड इंगलाजच्या बाजारी आ मामा येती तिच्या सामोरी. नूरमा पुल्या मग्न व्यापारी, भेट गडे पहिली त्यांची. मामा बोलती तिस उद्देशुनी. आ बाई व्यापारात ठेव वृत्ती, इमाने पुढे जाताना मागे वळून पाहत राहणे नियमित. प्रपंचासाठी व्यापार उदिम अवश्य करणे परिमाण. तुझं काय कमी पडेल तर जाण, जबाबदार राहीन मी. नूर मामाच्या आज्ञे प्रत तात्काळ सोय होकार देत. आदरे मामाशी नमस्कारित दर्शन घेतले तयांचे. बरोबरीच्या मंडळीसा चहापान करवित. व्यवसाये बरकत बाळो मामांचा झपाट्याने भरभराट. व्यापाराची वृद्धी होत तीन चार वर्षात नुरमा पश्य आ तीन चार वर्षात नुरमा पस्थ परिसरात ख्यात होईन. आपल्या व्यवसाया कारण नुरमा घेतसे वाहन. आपले वाहन मामा कारण मोफत दे सेवा म्हणून. संकेश्वरीच्या सप्ताहात आणि तेथून पाठविण्या परत अनेक प्रसंगी वाहन पाठवित. सेवा म्हणून मामासाठी चढ्या मागणीने लोणी तुप पाठवित असे मुंबईत. अग्नित धनवर्षावात श्रीमंत होई दिवसे दिवस. आ विजया नामे चित्रपटगृह संकेश्वर घेतसे ते वेळ. आ धनाचे करावे काय हा संदेह हाच तिजसी पडतसे.
वैभवाच्या शिखरावर आ बुद्धीच चढते क्षणभर, अदहा पातासे प्रारंभ तर गाफील क्षणी होतसे. नेहमीप्रमाणे लक्ष्मण काळे आ संकेश्वर सप्ताह वेळी वाहन मागण्यासाठी आले श्री मामांशी आणण्यास. गाडी आज नाही तुम्हास आम्हाशाशे कारण खास, अतिमत्वाच्या कामास आम्ही आताची निघतसे. ऐकून नोरमाचे उत्तर लक्ष्मण काळे निरुत्तर, म्हणे वाटे आश्चर्य फार हीच का ती नूरमा. आ पुढे डॉक्टर शिरंगेकडे मामासाठी वाहन मिळे, ते उन लक्ष्मण काळे जाते मामा आणण्यासाठी. तथापि कामत नामे सहाय्यक जो वाहन देण्या नाकारित, डॉक्टर तयाशी बजावित निमूटपणे वाहन देईन. आ शिरंगेयाच्या वाहनातून मामा संकेश्वरी ती आपण वाहकासाने कामत यांना विचारणा करती भाड्याची. आ विचारणा करती दरडावणे पैशासाठी गाडी नाही असंच म्हणत होतास नव बाळू मामा दोघाशी. मामा बोलता खडसावून दोघांचे उडदशे गाळण, हे घ्या पैसे ऐशे म्हणून मामा देती गाडी भाडे. खरे बोला म्हणते जेव्हा नाहीतर मातीत जाल भळव्या हो. हा मामांचा शब्दांचा प्रत्यय हो कामतासे तत्काळ. पुढे आठव्याच दिवसास कामतास अपघात होत, दुचाकीवर पोस्टाप्रत संकेश्वरीच ते वेळा. हा कसबसे वाचले प्राण पण प्रचंड द्रव्य ठेचून घेतले होते मामाकडून, शतपटीने हानी होय. आ सत्पुरुषांच्या सेवाव्रती नको तितकी व्यवसायी दृष्टी, त्याचा लाभ हानीची प्रचिती कामतासही क्षणात. आ नूरमाही त्याच वेळी मामाशी पह मामाशी पेहराव घेऊन आली. लक्ष्मण काळेच म्हणती झाले मामा शाहेर करावा. जरीचा फेटा लाल आ धोतर जोडी पेहराव, मामा अर्पण करावा विनंती करी सर्वाशी. मामा बाहेर नाकारिती आ मामा हेर नाकारिती, जा घेऊन तुझा तू परती, तुला पैशाच्या आली मस्ती घमेंड तुझी उतरेल. आ मामांच्या वरी वचनाची नोर मासे तेसे प्रचिती. लागली कळा उतरती, माल येऊ लागला परतून. आ व्यापारात होतसे नुकसान, अनेक वेळा अनेक कारण. चित्रपट गृह गाडी विकून नुकसान भरावे लागले. पुढील काहीच दिवसात प्रारंभी जेथे होती तेथेच आपोआप येई पूर्वपदास, पुन्हा येई दरिद्रीपण. मामांच्या वचनाचे विस्मरण हेची अधपाताचे कारण. वारंवार पाहावे मागे वळून हेच मामांनी सांगितले. अर्थाचा अतिरिक्त हव्यास आकारण होई अनर्थास, उन्मंतपणाच नाशास स्वये देई आमंत्रण. हेची ध्यान ठेवावे वर्म, भक्ताशी विनवणी परोपरीन. मामांच्या कृपेविन उत्तीर्ण नवेच होणे सर्वथैव. आपली वृत्ती अहंकारी आ काय चातुरी कर्तबगारी, ईश्वरीचे पुढे मातंबरी, काय ती क्षुद्र जीवमात्रांची. आयती श्री आत्मा पुरस्थित ब्रह्मयोगी सद्गुरु बाळूमामा लीला चरित्र ग्रंथे त्रयोदशाध्याय गूढ. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. ओम गोपाल कृष्णाय नमः. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.